वाचवण्याच्या प्रयत्नात बोलोरो झाडावर धडकून भीषण अपघातात तीन ठार, सहा जखमी. नेवासा फाटा येथून विवाह सोहळा उरकून टाकळीभानकडे येत असताना वराडाच्या बोलेरो गाडीला दुचाकीस्वार आडवा आल्यानं वाचवण्याच्या प्रयत्नात बोलेरो लिंबाच्या झाडाला आदळून झालेल्या भीषण अपघातात मोटरसायकल चालक व बोलेरो गाडीतील दोन महिला ठार, सहा जखमी. जखमींना अहिल्यानगर व श्रीरामपूर साखर कामगार येथे दाखल केलं आहे. विवाह समारंभ उरकून घराकडे परत येत असलेल्या बोलेरो जीपला दुचाकीस्वार आडवा आल्यानं त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे बोलेरो गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं दुचाकीस्वाराला चिरडून बोलेरो लिंबाच्या झाडाला आदळून झालेल्या अपघातात दुचाकीस्वारासह तीन ठार झाले आहेत. ही घटना 21 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजायच्या सुमारास श्रीरामपूर नेवासा राज्यमार्गावर टाकळीभान शिवारात घडली. याबाबत माहिती अशी की टाकळीभान येथील प्रगतशील शेतकरी शिवाजीराव धुमाळ यांच्या मुलाचा विवाह प्रवरा संगम येथे आयोजित केला होता. विवाह समारंभ आटपून घरी टाकळीभानला परत असताना टाकळीभान श्रीरामपूर राज्यमार्गावर टाकळीभान शिवारात स्वास्तिक ट्रेडिंग या दुकानासमोर दिगंबर पांडुरंग शिंदे, वय 65 वर्ष, राहणार गुजरवाडी हे TVS moped number MH 17 DB 9707वरून जात असताना प्रवरा संगम येथील विवाह आटपून बोलेरो नंबर MH 17 Q 1795 मधून टाकळीभान येथे येत असताना हा अपघात झाला. आपण पाहतात India Super News Marathi. Takalibhan प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.